पिंपरी चिंचवड शहरामध्ये वाहन चोरीचे गुन्हे सातत्याने घडत असल्याने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब यांनी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखांना आदेशित केले होते. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे व सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर प्रशांत अमृतकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांनी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा बारकाईने अभ्यास करून विशेष योजना तयार केली. युनिट 2चे अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून वाहन चोरी गुन्ह्याच्या समांतर तपास करत असताना पोलीस नाईक आतिश कुडके व पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी मुंडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की टाटा मोटर्स या ठिकाणी काही दिवसापूर्वी हेल्पर म्हणून कामाला असलेल्या एका कामगाराच्या हालचाली संशयास्पद असून त्याच्याकडे असलेली मोटारसायकल चोरीची असण्याची शक्यता आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर संशयिताची टाटा मोटर्समधून माहिती घेतली असता तो कामावर येत नसल्याचे दिसून आले. त्याचा मोबाईल नंबर प्राप्त करून घेऊन तांत्रिक तपास केला. टाटा मोटर्स परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली. काही वाहनांना GCS system बसवून सापळा लावून निगराणी ठेवली. तांत्रिक तपासामध्ये संशयित इसम हा साधारणतः प्रत्येक 4 दिवसांनी परळी, जिल्हा बीड येथे येत जात असल्याचे दिसून आले. त्याच्यावरील संशय वाढल्याने वरिष्ठांच्या परवानगीने गुन्हे शाखा युनिट 2चे पथक लागलीच परळी, जिल्हा बीड येथे पाठवून शोध घेऊन इसम प्रदीप आश्रवा गायकवाड, वयवर्ष 25, राहणार मोहा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड याला सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतले. याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.
चोरी करायचे काय?
ते उघड्यावर अनअटेंडेड असलेल्या मोटरसायकल चोरी करून बीड परिसरात नेऊन तिथल्या स्थानिक नागरिकांना विकायचे. काही मोटरसायकल्स या परिसरातच ते डिसमॅन्टल करून स्क्रॅपवाल्यांना विकायचे.
सर, त्या स्क्रॅपवाल्यांवर जे इकडे ते विकायचे त्यांच्यावरती काय कारवाई करण्यात आली?
त्यांना अटक करण्यात आली ना. स्क्रॅपवाला अमजद जाफर खान, राहणार Harshada housing society, link road, Chinchwad यास अटक करण्यात आलेली आहे. इतर स्क्रॅप चे व्यवसाय करणाऱ्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कृपया अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होऊ नये, or otherwise they will invite criminal action.